लवकरच अभिनेता सुबोध भावे हा आपल्याला सोनी मराठी या वाहिनीवर तू भेटीशी नव्याने या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री शिवानी सोनार यांची देखील मुख्य भूमिका असणार आहे. ही मालिका एका कॉलेज स्टुडंट आणि प्रोफेसरची असणार आहे. या मालिकेमध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर केला गेलेला आहे. या मालिकेविषयी कौतुक करताना अभिनेत्री सायली संजीव, अभिनेता अजिंक्य राऊत तसेच अशोक फलदेसाई यांनी देखील कौतुक केलेले आहे. लवकरच ही मालिका सोनी मराठी या वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे.
नमस्कार, मी सायली संजीव. सहा मेच्या आसपास मला वाटतं सुबोध सरांनी एक व्हिडिओ शेअर केला होता सोशल मीडियावर आणि त्यांच्या आणि मंजिरीताईच्या नात्याला तेहतीस वर्ष पूर्ण झाले या निमित्ताने तो व्हिडिओ होता. तो व्हिडिओ बघत असताना एक मध्ये ते वाक्य म्हणाले की तेहतीस वर्षापूर्वी आम्ही जेव्हा भेटलो, आणि असं म्हणतात क्षणी तेहतीस वर्षापूर्वी सुबोध जसे दिसायचे तो चेहरा तिथे आला आणि माझं झालं हे हे काय घडलं अचानक. तर काही वेळानंतर मला हे कळलं की ए I technology वापरून अशी एक मालिका सोनी मराठीवर येते, तू भेटशी नव्याने. आणि मी खूप सरप्राईज झाले, प्रचंड आनंद झाला. एकतर मी आणि सुबोध सर मित्र जरी असलो तरी मी त्यांची खूप मोठी फॅन आहे खूप पूर्वीपासून. त्यात हा एक एक वेगळाच आणि खूप अमेझिंग प्रयोग म्हणायला हवा. ते म्हणजे ए I technology वापरून या सिरियलमध्ये काही सीन दाखवले जाणार आहेत आणि खूप कौतुक वाटतंय या गोष्टीचा. आणि या गोष्टीमुळे, या प्रयोगामुळे आम्हा ऍक्टर्सना अजून काहीतरी वेगळं करण्याची संधी मिळेल असं वाटतंय. त्यामुळे सोनी मराठीचं खूप कौतुक आहे आणि thank you so much. त्याचबरोबर शिवानी सोनार यात आहे. शिवानीच्या या आधीच्या दोन्ही सिरियल मी फॉलो केल्या आणि ती मला प्रचंड आवडते, तिचं काम खूप आवडतं. त्यामुळे माझे दोन्ही फेवरेट काय म्हणू ऍक्टर्स या सिरियलमध्ये काम करणार आहेत. अर्थातच या शोची उत्सुकता खूप वाढलेली आहे आणि या मालिकेची गोष्ट खूप भन्नाट आणि वेगळी वाटतेय. लव्ह स्टोरी तर दिसतेच आहे, तू भेटशी नव्याने हे नाव आहे त्या सिरियलचं. पण ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून यातले सीन्स कसे दाखवले जातील हे बघण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. आणि ह्या शोच्या संपूर्ण टीमला खूप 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 शुभेच्छा, सोनी मराठीला खूप शुभेच्छा. मी नक्की बघणार आहे, तुम्ही जरूर बघा तू भेटशी नव्याने लवकरच सोनी मराठीवर.
तू भेटशी नव्याने लवकरच सोनी मराठीवर.